प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, मर्यादिराज, योगीराज, श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. नमः पार्वती पते, हर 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 हर.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात? मजेत आहात ना? आणि मजेतच राहा. आपल्या महाकोकण चॅनलचे व्हिडिओ आणि लाईव्ह कोकणचं लाईव्ह नक्की पाहत राहा. तर मित्रांनो, आज आहे 14 जानेवारी. आज मकर संक्रांतीचा दिवस आहे. तेव्हा आपल्या सर्व दर्शकांना तसेच सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर माझ्या मागे पाहत आहात, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे आणि तिथे आता विद्यार्थी तसेच काही नागरिकांची इथे गर्दी झालेली आहे आणि इथे एक मिरवणूक, अशी भव्य अशी मिरवणूक विद्यार्थ्यांची इथे आता पार पडत आहे. तर आपण जाऊन पाहूया ही मिरवणूक कशाबद्दल आहे खरं. तर आपल्या राजापूर विश्वनाथ विद्यालय राजापूरची जी शाळा आहे, त्या शाळेसाठी एक गौरवपूर्ण गौरवपूर्ण अशी एक घटना घडलेली आहे, ती आपण पाहूया. तर आपण पाहत आहात, इथे विद्यार्थ्यांसाठी गाडी सुंदर अशी सजवलेली आहे. पाहत आहे, आता इथे मिरवणूक पार पडली विश्वनाथ विद्यालय ते जवाहर चौक. नमस्कार दादा. तर हे पाहता, हे विद्यार्थी आहेत. विश्वनाथ विद्यालय राजापूर नंबर 1, नासा इस्रो संस्थांना भेट देणाऱ्या विद्यार्थ्यांची अंतिम निवड, या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. तर आपण जाऊन माहिती घेऊया. तिथे विद्यार्थीसुद्धा तिथे हजर आहेत. या विद्यार्थ्यांची आता इथे निवड झालेली आहे. त्या विद्यार्थ्यांना आपण आता त्यांच्याशी भेटणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्यांचे मनोगत आपण जाणून घेणार आहोत. तसेच पालक असतील तर पालकांशी सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. तर चला तर जाऊया विश्वनाथ विद्यालय शाळेमध्ये. आणि ही प्रत्येक पायरी जी आहे शाळेत जाण्यासाठी, जी प्रत्येक पायरी ती यशाची पायरी आहे, त्याचं ठोस उदाहरण आपल्याला ते पाहायला मिळतं आहे. पाहता येते, ध्येय ठरवा आणि त्यासाठी झटत राहा. शिस्त म्हणजे स्वातंत्र्याची गुरुकिल्ली. शिकण्याची जिद्द ठेवा. आज अभ्यास, उद्या अभिमान. तर असे बऱ्याच ठिकाणी असे सुंदर सुंदर चांगले चांगले सुविचार लिहिलेले आहेत. तर आपण आता जाऊया स्टाफ रूमकडे. तिथे शिक्षक आहेत, मुख्याध्यापिका मॅडम देखील आहेत आणि विद्यार्थी देखील आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. तर पाहतात, इथे लिहिलं आहे, स्टाफ रूम आहे, कार्यालय आहे, Success starts here. तर आता आपण आलेलो आहोत स्टाफ रूममध्ये, म्हणजेच कार्यालयामध्ये आलेलो आहोत. तर पाहता इथे विद्यार्थी वगैरे सर्व एकत्र झालेले आहेत.
आमच्या विश्वनाथ विद्यालय राजापूर नंबर 1 या शाळेमध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी नासा इस्रो अभ्यास दौऱ्यासाठी जी निवड झाली आहे आणि अशी जी कामगिरी केली, ही अतिशय अभिमानास्पद अशी कामगिरी आहे. आमच्या शाळेतील ओवी संदीप पवार हिची नासा आणि इस्रो या अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली आहे. शिवसमर्थ प्रशांत मुंडे याची फक्त नासा अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली आहे आणि ईश्वरी चव्हाण, स्वरा भोसले, वेद परवडे आणि आराध्य देसाई याची इस्रो अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली आहे. आराध्य देसाई हा जो मुलगा आहे, हा गेल्या वर्षी आई त्याची म्हणत होती की मी तुला इस्रो फिरवायला घेऊन जाते, परंतु तो विद्यार्थी म्हणाला, नाही, मला तुम्ही नेलं नाही पाहिजे, मला माझ्या शैक्षणिक प्रगतीने मी इस्रो दौऱ्यासाठी जाणार आहे आणि त्याच्यासाठी मी अभ्यास करणार आहे. आणि खरोखरच या विद्यार्थ्याचं स्वप्न आज पुरं होताना ज्यावेळी बघायला मिळतं, त्यावेळी खूपच अभिमानास्पद आणि भूषणावह अशी गोष्ट होती आहे. या विद्यार्थ्यांची अशी निवड झाली की ज्यावेळी सुरुवातीला आमच्या केंद्रामध्ये ज्यावेळी परीक्षा झाली, त्यावेळेस केंद्रामध्ये 37 विद्यार्थ्यांची निवड झालेली होती. यापैकी 22 विद्यार्थी या आमच्या विश्वनाथ विद्यालयाचे होते. खरोखरच भूषणावह असं या विद्यार्थ्यांनी आपली प्रगती घडवून आणली. अभिमान वाटतो या विद्यार्थ्यांचा. जिल्ह्याला ज्यावेळी यांची मुलाखत घेण्यात आली, त्यावेळेस या विद्यार्थ्यांची सहा विद्यार्थ्यांची निवड झाली आणि खरोखर या विद्यार्थ्यांनी आमच्या शाळेचं, आमच्या राजापूरचं नाव अमेरिकेपर्यंत पोचवलं. याबाबत या विद्यार्थ्यांचे पालक, शाळा व्यवस्थापन समितीची कमिटी, संपूर्ण आमची टीम आणि आमचे शिक्षक वर्ग, मार्गदर्शक गवाणकर मॅडम, बाणे मॅडम आणि कोंडे मॅडम या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करू इच्छिते. त्याचबरोबर आमचं प्रशासन, जायदे सर, आमचे केंद्रीय प्रमुख, विस्तार अधिकारी पाटील साहेब आणि आमचे राजापूरचे माननीय गटशिक्षणाधिकारी भोसले साहेब यांचाही आम्हाला नेहमी पाठिंबा असतो. आणि
नमस्कार.
राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय अवकाश संशोधन संस्थेस जिल्हा परिषद प्राथमिक शाळातील विद्यार्थ्यांचा भेट हा जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत उपक्रम घेण्यात आलेला. त्या उपक्रमाअंतर्गत यावर्षी राजापूर तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांनी अत्यंत उत्तुंग असे यश संपादन केलेलं आहे. या वर्षीच्या परीक्षेची अतिशय उल्लेखनीय बाब म्हणजे केंद्रस्तरीय, तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांच्यापैकी विशवनाथ विद्यालय राजापूर ह्या शाळेच्या विद्यार्थ्यांची संख्या अतिशय उल्लेखनीय अशी आहे. केंद्रस्तरावरील परीक्षेमध्ये सिलेक्शन झाल्यानंतर तालुक्यावरती जे विद्यार्थी सिलेक्ट झाले, किंबहुना तालुका स्तरावर घेतलेल्या परीक्षेच्या माध्यमातून जिल्हा स्तरावरती 10 विद्यार्थ्यांची निवड केली. या 10 विद्यार्थ्यांच्यापैकी तब्बल 7 विद्यार्थी ह्या विशवनाथ विद्यालयाचे होते. मला वाटते संपूर्ण जिल्ह्यामध्ये अशी अलौकिक कामगिरी करणारी ही विशवनाथ विद्यालय ही एकमेव शाळा आहे. अर्थात या पाठीमागं सर्व शिक्षकांची मेहनत आहे.
सर्वांना नमस्कार. शाळा विशवनाथ विद्यालय राजापूर नंबर 1मध्ये जो आज कौतुकास्पद असा गौरवास्पद क्षण उभारलेला आहे. आमच्या शाळेचे असे 7 हिरे या पूर्ण राजापूर तालुक्यात नव्हे तर पूर्ण अमेरिकेपर्यंत चमकलेले आहेत. या हिऱ्यांचं जे आमच्या नासा इस्रो परीक्षेमध्ये पात्र ठरलेले आहेत, त्यांचं कौतुक करण्यासाठी आमच्या शाळेने आज भव्य दिव्य असा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि त्याचंच कौतुक करण्यासाठी आमच्या घरातूनच म्हणजे आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी, महाकोकण या चॅनलचे सर्वेसर्वा गुरव सर आमच्या शाळेत उपस्थित राहिले. त्यांनी मुलांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली, तर तसेच शाळेच्या शिक्षक, मुख्याध्यापक या सर्वांचंही कौतुक केलं. असं म्हणतात की हिरे म्हणजे चमकल्याशिवाय, चकाकल्याशिवाय राहत नाहीत. हिऱ्यांवर जसे पैलू पाडण्यासाठी घाव द्यावे लागतात, तसे घाव दिल्याशिवाय हिऱ्यांना चकाकीही येत नाही. तसेच आमचे हिरे हे खूप कष्टाने आणि खूप मेहनतीने पुढे आलेले आहेत. प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर राहणारी आमची ही शाळा ही राजापूर तालुक्यात सर्वोत्तम ठरलेली आहे. आणि असं मी पालकांना आवाहन करू इच्छिते की फक्त इंग्लिश मिडियम शाळेतच प्रोग्रेस आहे असते किंवा प्रगती असते असं नाही. आपल्यासारख्या मराठी शाळा जपणूक करा, मराठी शाळेत मुलांना ॲडमिशन घ्या आणि नक्कीच तुम्हाला अनुभव म्हणजे मराठी शाळा तुम्हाला कधीसुद्धा खाली पडून देणार नाही. मुलं तुमची घडतच जाणार अशी अपेक्षा आणि सर्वांचं आमचं ध्येयच आहे शिक्षकांचं की सर्वजण मुलं शिकली पाहिजेत आणि प्रगती झाली पाहिजे. हे या कार्यक्रमातून आणि या चॅनलद्वारे मी सगळ्यांना आवाहन करू इच्छिते आणि सर्व शाळेच्या वतीने मी गुरव सर आणि महाकोकण चॅनलचे सर्व आणि प्रेक्षक वर्गांचे आभार मानते. धन्यवाद.
हां, नमस्कार. माझे नाव रुपाली अरुण नलवडे. मी या शाळेतील उपशिक्षिका आहे. आज नासा इस्रो या जिल्हा परिषदेने सुरू केलेल्या उपक्रमाअंतर्गत आमच्या शाळेतील सहा मुलांचे उत्तुंग अशी गगनभरारीची जी निवड झालेली आहे, ती खरोखरच सर्व शिक्षक, पालक आणि सर्व विद्यार्थी यांच्यासाठी अत्यंत अभिमानाची अशी गोष्ट आहे. या मुलांनी केलेल्या प्रयत्नांचे फळ त्यांना निश्चितच मिळालेले आहे आणि त्यांच्या प्रयत्नांच्यामुळे जे जे त्यांना यश मिळालेलं आहे, त्यांच्या प्रेरणेतून इतरही विद्यार्थी घडत जाणार आहेत हे नक्कीच. आणि त्यांनी जे प्रयत्न केलेले आहेत, त्यांच्या प्रयत्नासाठी आणि त्यांच्या या निवडीसाठी सर्वांना जे अभिमान वाटतो आहे त्याबद्दल आणि त्यांचंही मी खूप कौतुक करेन आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देईन.
नमस्कार, मी आरती अशोक पाटील. इथं गेली 3 महिनेच आली आहे, पण या शाळेचं इतकं छान वातावरण आहे की मुलं प्रत्येकाने प्रत्येक क्षेत्रात चांगली आहेत. मला असं वाटतं, मला सगळ्यांना तुम्हाला आव्हान करायचं आहे की ही जिल्हा परिषदेची शाळा आहे, त्यात सेमी इंग्लिश आहे, मुलांना इंग्रजी खूप छान हे करतं. आता तुम्ही मुलाच्या मुलाखतीसुद्धा पाहिल्या, तर यातला प्रत्येक मुलगा एक इंजिनियर, एक डॉक्टर, एखादा IAS, तुम्हाला विश्वनाथ विद्यालयाचा विद्यार्थी भारतामध्ये, भारताच्या बाहेरही तुम्हाला पाहायला मिळेल. तर मराठी शाळा वाचवा हा उपक्रम राबवायला लागू नये असं मला आव्हान करायचं आहे की तुम्ही सर्वांनी विचार करावा आणि जिल्हा परिषदेच्या शाळांची गुणवत्ता एकदम छान आहे, एकदम उत्तुंग भरारी घेतात मुलं. आणि मला आव्हान करायचं आहे की तुम्ही मराठी शाळेत तुमची मुलं टाका. आम्हीही मराठी शाळेत शिकलो आहे. या कॅमेऱ्यामागचे जे आहेत महाकोकणचे, Live कोकणचे जे काही सर्वेसर्वा आहेत गुरव सर, ते सुद्धा याच शाळेतून शिकून पुढे आलेत आणि ही मुलंही या भारतात, या जगामध्ये ह्याच शाळेचं नाव गाजवतील. तर माझी इच्छा आहे की तुम्ही तुम्हाला जिल्हा परिषदेच्या शाळा बंद होऊ देऊ नका आणि मराठी शाळा वाचवा हा उपक्रम न होता मराठी शाळेतच मूल घाला हा उपक्रम असायला हवा, असं मी आव्हान करते. या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. नमस्कार. तर आमच्या शाळेचे या तालुक्या, सॉरी, आमच्या केंद्राचे केंद्रप्रमुख श्रीयुत जायदे सर इथं उपस्थित आहेत. तर माझी इच्छा आहे की त्यांनी त्यांचं आपलं मनोगत व्यक्त करावं.
हॅलो, नमस्कार.
विशवनाथ विद्यालय हे सुरुवातीपासूनच एक अतिशय नावाजलेली शाळा, जेणेकरून गुणवत्तेमध्ये अतिशय भरारी घेणारी. या अगोदरसुद्धा या शाळेने असंच दैदिप्यमान यश संपादन केलेलं आहे. याच्या अगोदरसुद्धा अशीच दोन मुलं, दोन चार मुलं ही नासा इस्रोच्या दौऱ्यावर गेलेली आहेत. यावर्षी तर हे आमचे सहा लोक, सहा जणून अतिशय गगनभरारी म्हणतात तशी यांनी घेतलेली आहे. अतिशय दैदिप्यमान अशी कामगिरी या सहा जणांनी केलेली आहे. खरोखरच मराठी शाळा या कशा आहेत, किती सक्षम आहेत आणि किती बळकट आहेत हे या मुलांनी दाखवून दिलं आहे की गुणवत्ता खरी मराठी शाळात आहे. आणि मराठी शाळेत जे शिक्षक अतिशय तनमन धन अर्पून जे काम करतात त्याचं फळ आज आमच्या या शिक्षकांना सगळ्या मिळालेलं आहे. आपल्या शाळेचं, आपल्या गावाचं, आपलं स्वतःचं, आपल्या आईवडिलांचं नाव वाढवावं आणि आपली कीर्ती संपूर्ण जगात पसरावी यासाठी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी Abhijit Jairam Ghagare, Rajapur high school and junior college या ठिकाणी रसायनशास्त्र हा विषय शिकवतो. आज या ठिकाणी विशवनाथ विद्यालयामधील इस्रो आणि नासा यासाठी एकूण 7 मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे. प्रथमतः मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि यामागचं सगळं जे श्रेय आहे ते या शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय सौ रहाटे मॅडम आणि त्यांच्या ठिकाणी असलेल्या सर्व शिक्षक वृंद यांनी अपार मेहनत अशी घेतली आणि त्यामुळेच हे यश त्यांनी संपादन केलं. आणि त्याच्यासोबत इथली व्यवस्थापन कमिटी जी आहे ही याला सदैव साथ करत असते. पालकवर्ग आणि ही विद्यार्थ्यांच्या अभ्यास करण्याची वृत्ती, या वृत्तीमुळेच हे विद्यार्थ्यांचे नासामध्ये यांचं विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे.
तर आता आपण थेट विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहोत. तर ते ज्यांची नासामध्ये आणि इस्रोमध्ये ज्यांची निवड झालेली आहे त्यांना भेट देण्यासाठी तर ते ते विद्यार्थी ते हजर आहेत. तर हे दोन विद्यार्थी जे आहेत, ओवी आणि शिवसमर्थ, यांची नासासाठी निवड झालेली आहे. तर त्यांना विचारूया, ओवी, तुला काय वाटतं, आता नासासाठी निवड झालेली आहे तुझी?
नमस्कार, मी ओवी संदीप पवार, शाळा विशवनाथ विद्यालय राजापूर नंबर 1 आणि इयत्ता 7वी. आज मी इथे कॅमेरासमोर बोलू शकते ते फक्त आणि फक्त आमच्या शाळेतल्या शिक्षकांमुळे आणि कमिटीच्या मेंबर्समुळे. त्यांचं जर मार्गदर्शन आज आम्हाला लाभलं नसतं तर कदाचित आज आम्ही इथे कॅमेरासमोर बोलू शकलो नसतो. असं म्हणतात की पाया रचल्याशिवाय कळस बांधता येत नाही. तसं आमच्या कदम मॅडमनी आणि बाणे मॅडमनी आमचा चांगला पाया रचला आणि गवाणकर मॅडम, कोंडे मॅडम आणि या सर्व शिक्षकांनी आणि घाटे मॅडमनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आज आम्हाला इथे खूप भारी वाटतं. Thank you.
Thank you. खूप छान बोलले. आता आपण शिवसमर्थकडून जाणून घेऊया, नासासाठी तुझी निवड झालेली आहे, तर तुला काय वाटतं, तू याचे श्रेय कोणाला देशील?
माझं नाव शिवसमर्थ प्रशांत मुंडे, शाळा विश्वनाथ विद्यालय राजापूर नंबर 1, इयत्ता 7वी. माझी आज नासा भेटीसाठी माझी निवड झाली आहे. याचे सर्व श्रेय हे माझ्या शाळेचे आहे. आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ रहाटे मॅडम, तसेच आमच्या शाळेच्या माजी शिक्षिका बाने मॅडम व महाडिक मॅडम यांनी आमचा पाया रचला आणि माझ्या वर्ग शिक्षिका Konde madam, Gavankar madam, Nandavlekar madam, Mane madam, Kharat madam, Patil madam या सर्वांनी आम्हाला मार्गदर्शन केले व संपूर्ण कळस उभा केला. यामुळे आज मला नासाला जाण्याची संधी मिळत आहे. या सर्वांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केले. असं म्हणतात की म्हणजे आपल्या भारताचे पहिले उपराष्ट्रपती माननीय श्री सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे एक वाक्य होते की गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न होई जगी सन्मान. त्याचप्रकारे माझ्या शाळेतल्या सर्व शिक्षकांनी मला मार्गदर्शन केले, मला ज्ञान दिले आणि या ज्ञानामुळेच सध्या माझा इथे सन्मान होत आहे. मी कॅमेऱ्यासमोर बोलू शकतोय. यासाठी मी माझ्या शाळेचे, त्याचबरोबर जिल्हा परिषदने हा उपक्रम राबवला यासाठी त्यांचेही खूप खूप आभार मानतो. आणि माझी आता नासाला निवड होणार आहे, मी नासाला जाणार आहे, तिथलं सर्व पाहणार आहे. मला खूप आनंद होतोय की मी जे हे यश संपादन केले आहे, त्याचबरोबर माझ्या शाळेने हे यश संपादन केले आहे, त्याचा मला खूप आनंद होतोय आणि पुन्हा एकदा मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
खूप छान. ईश्वरी चव्हाण आहे आपल्यासोबत. ईश्वरी, इस्रोसाठी निवड झालेली आहे, तर तुला काय वाटतं, तुझं मनोगत सांग.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी नंदकुमार चव्हाण. मी आता सातवीत शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव विश्वनाथ विद्यालय राजापूर नंबर 1. आज माझी इस्रोला निवड झाली, याबद्दल माझा सर्व माझी इथे निवड झाली याचं सर्व श्रेय मी माझ्या शाळेला देते. कारण शाळेतील शिक्षकांनी Gavankar madam, Konde madam, Bane madam यांनी आम्हाला खूप नोट्सद्वारे शिकवलं त्यांनी. असं बऱ्याच काही माध्यमातून त्यांनी आम्हाला शिकवलं. ते आम्हाला कशा सोप्या भाषेत समजेल त्या भाषेत त्यांनी आम्हाला शिकवलं, त्यामुळे त्यांचे मी आभार मानते. आणि जिल्हा परिषद यांनी आम्हाला ह्या परीक्षेसाठी परीक्षा देण्यासाठी प्रोत्साहन दिलं, त्यामुळे आम्ही परीक्षाही देऊ शकलो आणि त्यामध्ये पात्र होऊन आता मी इस्रोला जाणार आहे. त्यासाठी जिल्हा परिषदचं धन्यवाद.
तर स्वरा बोलते, स्वरा भोसले, हां, तुला काय वाटतंय?
माझं नाव स्वरा शशांक भोसले. मी आत्ता सातवीत शिकत आहे आणि माझी इथे इस्रोसाठी निवड झाली आहे.
मी इथपर्यंत आले हे माझ्या सर्व शाळेतल्या शिक्षकांमुळे. त्यांनी आमच्या परीक्षेच्या आधी आमच्या खूप कार्यशाळा घेतल्या, कार्यशाळा राबवल्या. त्यामध्ये भरपूर शिक्षकांनी येऊन आम्हाला मार्गदर्शन केलं. आणि आमच्या शाळेतल्या Gavankar madam, Konde madam, Bane madam यांनीसुद्धा आम्हाला खूप शिकवलं. गवाणकर मॅडम नवीन येऊनसुद्धा त्यांनी आमच्या एकदम चांगलं बघून आम्हाला सर्व एकदम नीट शिकवायला सुरुवात केली आणि त्यांनी आम्हाला नोट्स पाठवल्या, आमचा खूप अभ्यास घेतला. शाळेत थांबून संध्याकाळपर्यंत आमचा अभ्यास घेतला. त्याच्यासाठी मी त्यांचे आभार मानते आणि त्यांच्यामुळेच आज मी इथपर्यंत पोहोचू शकले आहे.
तू सांग, तुझं नाव सांग.
वेद.
हां.
नमस्कार, मी वेद प्रकाश परवडे. माझ्या शाळेचे नाव विश्वनाथ विद्यालय राजापूर नंबर 1 आहे. असं म्हणतात, एक म्हणच आहे, गाव करी ते राव न करी. आमच्या यशाच्या मागे कसं आहे, असं एकट्या मॅडम काहीच करू शकणार नाही, त्यांना सपोर्ट पाहिजे होता सर्व शिक्षकांचा. जसं आमच्या सर्व ज्या 8 शिक्षिका आहेत आमच्या मॅडमसोबत खूप म्हणजे अशा 8 देव्यांसारख्याच म्हणजे उभ्या आहेत पाठीमागे त्यांच्या. आणि त्या एकत्रांना नवदुर्गासुद्धा संबोधले जाते. तसंच आम्ही जो अभ्यास केला तो आम्हाला असं कोण सांगितलं नाही, तुम्ही अभ्यास करा करा, जे आपल्याला यश मिळतं ते स्वतः आपण जे काय ते करू त्या ह्याच्या त्या बळावर मिळतं. धन्यवाद.
ओके. तुझं नाव सांग.
नमस्कार, मी आराध्य नितीन देसाई.
हां.
मी आता सहावीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव विश्वनाथ विद्यालय राजापूर नंबर 1. <coughs> खरं तर आधी मी माझ्या गुरूंची नावं घेणं जास्त पसंत करेन, कारण त्यांच्यामुळेच मी इस्रो भेटीसाठी निवड झाली होती. खास करून मी जर रहाटे मॅडम विषयी बोलायचं झालं तर शिष्यवृत्ती परीक्षेनंतरचा जो दुसरा दिवस होता, म्हणजे पहिला दिवस, त्यावेळी मला रहाटे मॅडम म्हणाल्या, तू काही काळजी करू नकोस, सहावीत जाशील तर तू इस्रो तुझं फिक्सच आहे. त्यापासून मला अशी जिद्द भेटली की आपण सुद्धा काही करू शकतो. आता मी माझ्या गुरूंची नावं घेतो. आदरणीय श्री गव्हाणकर मॅडम, नंतर कोंडे मॅडम, माझी शिक्षिका बाणे मॅडम आणि महाडिक मॅडम, तसेच रहाटे मॅडम. आणि मी ते नलावडे मॅडमचं सुद्धा आम्हाला पाचवीला शिकवतात शिष्यवृत्ती. आता ते आमच्या बॅचला शिकवत नव्हते, पण आमच्या पाचच्या बॅचला ते शिकवतात. त्यांचं नाव मी घेईन, कारण आपल्याला माहितीच आहे की प्रसिद्ध लेखक जयंत नारळीकर यांचं विज्ञान गंगेची अवखळ वळणे हे पुस्तक रिलीज झालेलं आहे. तर त्याच्यातनं मला खूप अशा गोष्टी कळल्या की मायकेल फॅरेडेने चुंबकीय बलरेषांचा शोध लावला, पण आयझॅक न्यूटनने शोध कसा लावला, त्याच्यासोबत काय घडलं होतं त्या काळात, तसं त्या विज्ञान गंगेची अवखळ वळणे या पुस्तकात लिहिलेलं होतं. आणि या पुस्तकाची माहिती मला सर्वप्रथम नलावडे मॅडमनीच दिली. आणि आता सगळ्यांनी सांगितलं की पाया मजबूत असायला पाहिजे, तर रहाटे मॅडम आणि ज्या माझ्या शिक्षिका होत्या बाणे मॅडम आणि महाडिक मॅडम यांनी आमचा पाया मजबूत केला आणि गव्हाणकर मॅडम आणि कोंडे मॅडम यांनी आम्हाला वरपर्यंत पोचवलं, आमच्या मंदिराच्या कळसाप्रमाणे आम्हाला घडवलं. त्यामुळे मी त्यांच्या सर्वांचे आणि आमचा हा उपक्रम घेण्यासाठी जिल्हा परिषदेचे आभार मानते. धन्यवाद.
Thank you. Madam, मला एक आश्चर्य वाटलं आणि एक आनंद पण वाटतो की मी ह्या शाळेचा विद्यार्थी आहे, माझी विद्यार्थी आहे. खरोखर आता मला अभिमान वाटतो आहे. आणि आता मी मुलांचं बोलणं ऐकलं, यांची असं वाटतंय की एखाद्यांचं आपला दर्शक जर पाहत असेल तर यांची तयारी करून घेतली आहे असं वाटत आहे. पण ह्यांना काहीच, मी स्वतः सांगतोय, मला ह्यांना काहीच कल्पना नव्हती, या मुलांना देखील कल्पना नव्हती की त्यांना आज कॅमेरासमोर इथे बोलायचं आहे. त्यांना काहीच कल्पना नव्हती. मला आश्चर्य वाटतंय, स्वतःला आश्चर्य वाटतंय की एवढी सुंदर मुलं बोलतात, अगदी मॅच्युअर जसा वक्ता बोलतो त्याप्रमाणे ही मुलं बोलत होती. मला खूप म्हणजे खूप अभिमान वाटला ह्या शाळेचा खरोखर. आणि मी त्या शाळेचा माजी विद्यार्थी आहे ह्याचा देखील मला खूप गर्व वाटतो आहे. तर खरंच खूप सुंदर बोललात तुम्ही. मी स्वतः प्रभावित झालेलो आहे, खूप प्रभावित झालो आहे. तर पाहताय खरोखर ह्या जे शिक्षक आहेत त्यांचं खरोखरच खूप मोठं अभिनंदन आमच्या चॅनलकडून. कारण मी पूर्ण हां हां
आणि आवाहनही करा की आपली मुलं तुम्हाला घडवायची असतील तर विश्वनाथमध्ये टाका.
चालेल चालेल. मी स्वतः खूप भारावून गेलो आहे आता हे जे आता यांचं मुलांचं बोलणं ऐकून खरंच मला खूप बरं वाटलं. खरोखर तुमचं खरोखर सर्वांचं खूप खूप कौतुक आणि खूप खूप अभिनंदन. खरोखर छान बोललात, खूप छान बोललात तुम्ही. हां हां, काही तयारी न करून घेता सुद्धा एवढी छान बोलू शकतात मुलं.
हे काकांचं अभिनंदन करा.
या तिथं एक
तुम्ही या निमित्ताने
आणि कोण म्हणतं मराठी शाळेतील मुलं मागे राहतात?
कलेक्टर आहे.
कोण म्हणतं सांगा मला? किती उच्च दर्जाचं जर शिक्षण जरी मुलं घेत असतील का अनेक फी भरून, त्याहीपेक्षा खूप सुंदर आणि खूप यांच्यामध्ये तेवढं प्रभुत्व आहे त्यांच्या वक्तव्यावर सुद्धा.
समर्थ आता हा तुम्ही बाईट घेतला जगन्नाथ गुरव, जगन्नाथ गुरव.
छान वाटतं.
एक 2 मिनिटं फक्त,
हो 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 हां,
क्रीडा क्षेत्रामध्ये आहेत, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये आहेत, प्रत्येक क्षेत्रात.
2 मिनिटं जरा बोल. महाकोकण.
महाकोकणचे तुम्ही जगन्नाथ गुरव आमच्या इथे सर्वांचा बाईट घेण्यासाठी आलात, यासाठी मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानतो.
आणि सर्वांना आव्हान करा, लाईक करा.
आणि सर्वांना मी सांगतो की हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचल्यावरती ह्याला जरूर लाईक करा आणि शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.
thank you thank you thank you.
त्याचं घ्या. हा,
खरं तर मी असे खूप यूट्यूब चॅनल्स बघितलेत, म्हणजे स्मार्ट टीव्हीवर आमच्या, पण महाकोकणसारखं असं म्हणजे असं प्रभावी झालेला कोण असा म्हणजे जो ब्रॉडकास्ट करणारा जो असेल असा मी अजिबात बघितलेला नाही. त्यामुळे मी पहिला आईला माझ्या सांगणार किंवा जेवढे सगळे नातेवाईक आहेत त्यांना सांग की पहिलं महाकोकण चॅनल बघा.
यार मला रडवलास तू.
आता मी काय बोलू शकत नाही, मी शब्द झालेला आहे म्हणून आता. पण माझी एकच विनंती आहे आता, जे आता दर्शक आहे त्यांना एकच विनंती आहे, मराठी शाळा वाचवा. खरोखर आता मराठी शाळेची थोडी हालत बिकट झालेली आहे. मराठी शाळा वाचवणे खूप गरजेचं आहे. व्हिडिओ इथे संपवतोय. धन्यवाद तुम्हाला सर्वांचे.
धन्यवाद.